2019 मध्ये देखील बारामती लोकसभा मतदारसंघात काम केलंय, जानकर उभे होते त्यावेळेस केलंय. यंदा मात्र एक वेगळी लढाई दिसते, पवार विरुद्ध पवार.
एकदा ही लढाई बघा, baramati गेले 50 वर्षापासून baramati हा आम्ही पराभव करण्याच्या मागं आहे की baramati एकदा तरी जिंकायची भारतीय जनता पक्ष किंवा घटक पक्ष.
काय वाटतं?
ते 2014ला आमचं थोडं दुर्लक्षपणामुळे आमचं ते हरलो आम्ही तिथं, दुर्दैव आहे की 57,000 मतांनी हरलो. त्यानंतर 19ला आम्ही 1.5 लाख मतांनी हरलो. परंतु या निवडणुकीमध्ये खूप वेगळं चित्र आहे की आमच्याबरोबर आमचे पारंपरिक 4 लाख मतं व राष्ट्रवादी पक्ष, अजितदादांचा राष्ट्रवादी पक्ष व पवार नाव उमेदवारीमध्ये पवार नाव आल्या कारणाने आमच्या भारतीय जनता पक्षाच्या घटक पक्षाची उमेद वाढलेली आहे आणि आम्हाला खात्री आहे सुनेत्रा वहिनी तिथं 1.5 ते 2 लाख मताधिक्याने सहज निवडून येतील, त्यात मला जरासुद्धा शंका वाटत नाही. कारण बऱ्याच विधानसभेमध्ये म्हणजे सुप्रियाताईंना नेते आणि कार्यकर्ते राहिलेलेच नाही. जसं इंदापूर पहा आपण, दौंड बघा आपण, खडकवासला बघा आपण, 3 मतदारसंघ शिवाय भोरमध्ये काँग्रेस घटक पक्ष त्यांच्या कामाला येईल, काँग्रेस पुरंदरमध्ये घटक पक्ष त्यांच्या कामाला येईल आणि बारामतीमध्ये जे काय होईल सुप्रियाताई आणि सुनेत्रा वहिनी यांच्यात टक्कर होईल. असे 6 विधानसभामध्ये आज पारडं काही झालं तरी आमचं तुम्हाला सुद्धा दिसत असेल की जडच आहे आमचं पारडं. भारतीय जनता पक्ष हा खडकवासल्याचा, इंदापूरचा आणि दौंडचा लीड तोडता तोडता घटक पक्षाने भारतीय जनता पक्षाचा एवढा लीड देईल या 3 मतदारसंघात, तो तोडता तोडता सुप्रियाताईंना नको नको होईल आणि 1.5 लाखाच्या फरकाने वहिनी आमच्या नक्कीच निवडून.